INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पुढाकाराने शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली श्रावण मासानिमित्त अंबरनाथ परिक्षेत्रातील महिलांसाठी भव्य दिव्य अशा मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील कल्याण बदलापूर रोडवरील ग्लोब हॉल येथे सायंकाळी पाच ते सात या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर मंगळागौर कार्यक्रमाला अंबरनाथ परिक्षेत्रातील युवती तथा माता भगिनींनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर मंगळागौर कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून निमंत्रित असणाऱ्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच उपनेत्या विजया पोटे, कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे, डॉक्टर शिल्पा बालाजी किणीकर तसेच शहर संघटक मालती पवार आदी मान्यवरांचा महिला आघाडीतर्फे पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच युवा नेतृत्व पवन वाळेकर यांच्या हस्ते आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच सुरेश दादा वाळेकर यांच्या हस्ते शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, लेनिन मुक्कू आदी माजी नगरसेवकांचा आकाश वाळेकर तसेच प्रकाश वाळुंज यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते युवा नेतृत्व पवन वाळेकर तसेच आकाश वाळेकर या वाळेकर बंधूंचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत यथेच्छ सन्मान करण्यात आला. श्रावण मासानिमित्त आयोजित सदर मंगळागौर कार्यक्रमाअंतर्गत अमरेश गौडा तसेच माजी नगरसेविका रेखा करंजुळे, ज्योत्स्ना भोईर, अनिता लोटे, विद्याताई जाधव, सुवर्णा साळुंके अशा व इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. श्रावण मासानिमित्त आयोजित सदर मंगळागौर कार्यक्रमांतर्गत अनेक महिलांच्या माध्यमातून प्रस्तुत करण्यात आलेली मंगळागौरी नृत्य तसेच खेळ तथा चित्रपट गीतांतर्गत बहारदार नृत्याने सर्वांना मंत्रमुग्ध केले. तसेच सदर मंगळागौर कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण ठरले ते सदर मंगळागौर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या स्नुषा प्रणाली वाळेकर यांच्या माध्यमातून सून तथा सासूच्या नात्याचे भावनिक क्षण उलगडणाऱ्या हृदयस्पर्शी नृत्यामुळे सर्वांचे डोळे पाणवले. Bureau report, India Times News.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. आणि भव्य अशी मंगळागौर ज्यांच्या माध्यमातून आज संपन्न होतीये. खरं तर खूप
तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार, आज आज आपलं भाग्य समजावं की समस्त माझ्या मैत्रिणींनो होत नाहीये, तर सगळ्यांचे मी आभार मानते. तुमचा क्षण आहे तर तो आपण आनंदाने उत्तरही द्यायचे आणि ऐकायचे पण. सगळंच सुख तुम्ही.
क्या बात है, गॉगल लावून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या अंबरनाथ नगरीचे लाडके आमदार मान्य बालाजी किणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या रणरागिणी, विशेष करून आमच्या मीनाताई वाळेकर असतील आणि इतर सगळ्यांनी अतिशय सुंदर हा मंगळागौरीचा सोहळा आयोजित केलाय. सगळ्या महिला भगिनी, सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या रोजच्या संसारातलं जे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील ते विसरून आज हसतायत, खेळतायत. प्रत्येकीसाठी ताईंनी बक्षीस ठेवलेलं आहे, त्यामुळे सुंदर पद्धतीने कार्यक्रम होतोय. आणि मला आज मला वाटतं की ही नांदी आहे, येणाऱ्या महापालिकेमध्ये याच लाडक्या बहिणी शिवसेनेचा भगवा अंबरनाथ नगर परिषदेवरती फडकवणार आहेत. परवाच गोकुळाष्टमी झाली, लाडक्या बहिणींनी दहीहंडी सुद्धा फोडली, तर महापालिकेची शिवसेनाच फोडणार हांडी आणि विरोधक आता घासत बसतील भांडी, अशा पद्धतीचं चित्र आजच्या कार्यक्रमातून निर्माण झालंय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक पक्ष असू द्या, घर असू द्या, काही अशा पद्धतीच्या प्रवृत्ती असतात, त्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये मी या ठिकाणी बोलले आणि मी महाभारताचं उदाहरण दिलं आणि सांगितलं की पाचातला एक जण सुद्धा गेला नाही आणि शंभरातला एक जण सुद्धा वाचला नाही, कारण त्या पाच पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण उभे होते. त्याचप्रमाणे मान्य बालाजी किणीकर साहेबांच्या पाठीशी एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणाने उभे आहेत, त्या सगळ्या लाडक्या बहिणी खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळं तुम्ही किती बी लावा शक्ती, किती बी ला लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती बी हल्ला, लय मजबूत शिवसेनेचा बालेकिल्ला, असं चित्र अंबरनाथमध्ये आहे.
आमच्या उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर व आकाश वाळेकर यांच्या अथक प्रयत्नाने आज या ठिकाणी मोठा उत्साहामध्ये मंगळागौर कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आमच्या प्रवक्त्या वाघमारेताई या, या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आल्यात. या विभागातील सर्व महिलांनी, ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी चांगला सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम साजरा केला जातोय.